श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 6. कापडी छत विझवणे. एके दिवशी गावातील महाजन देवाजवळ बसले होते. त्यावेळी देव अचानक स्मित हास्य करीत उठले व आपले हात चोळले आणि पाहतात तर काय, त्यांचे हात काळे झाले. महाजनांनी विचारले, जीजी, हे कसे? देवांनी सांगितले, अहो, अमुक गावी सारंगधराच्या देवळातील पुजारी आरती ओवाळीत असताना अनावधानाने देवळातील कापडी छताला आग लागली. ती आम्ही येथून विझवली. यावर त्यांनी तो दिवस व महिना लिहून त्या गावी पाठविला. तेव्हा ते खरंच निघाले. त्यांनी म्हटले, ओ हो, त्या दिवशी देव आमच्या येथेच होते. आणि त्या महाजनांना आश्चर्य वाटले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.
ओय.